गेल्या काही महिन्यांपासून महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीवरून राज्यभरात चर्चेत असलेलं कोल्हापुरातील नांदणी गाव आता पुन्हा एकदा एका चिमुकलीच्या धाडसानं चांगलं चर्चेत आलंय. कोल्हापूरच्या नांदणी गावातील 8 वर्षाच्या शाळकरी मुलीनं मोठ्या शिताफीनं स्वतःच्या अपहरणाचा प्रयत्न हाणून पाडलाय. त्यामुळे या चिमुकलीच्या धाडसाचं संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होतंय. नांदणी इथं राहत असलेल्या शीतल यांची 8 वर्षांची मुलगी आणि तिचा लहान भाऊ शुक्रवारी रात्री घरातून दूध आणण्यासाठी निघाले होते. मात्र वाटेतच अंधाराचा फायदा घेत काही अज्ञातांनी अपहरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचवेळी मुलीने प्रसंगावधान दाखवत अपहरणकर्त्यांचा जोराने चावा घेतलाय. शिवाय या दोघा बहीण भावांनी जोरजोरात आरडाओरडा केली. त्यामुळे गावातील नागरिक घराबाहेर पडल्यानं तेथून अपहरणकर्त्यांनी पलायन केले. त्यानंतर अज्ञाताविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस अपहरणकर्त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान मुलीने दाखवलेल्या धाडसाची माहिती तिच्या शाळेत मिळाल्यानंतर शिक्षकांनी देखील तिचे भरभरून कौतुक केले. तसंच या मुलीने देखील शाळेत आपल्या अपहरणाचा थरार सांगून अनुभव कथन केले.
आमच्या PM Shri कै शहा तुळजाराम नागरदास कन्या विद्या मंदिर नांदणीची इयत्ता दुसरीमध्ये शिकणारी हिचा शुक्रवारी संध्याकाळी अपहरणाचा प्रयत्न झाला. शनिवारी ही घटना आम्हाला कळाल्यानंतर आम्ही तिला शाळेमध्ये अनुभव कथन करायला सांगितले आणि तिच्या धाडसाचं आणि तिनं दाखवलेल्या प्रसंगावधानाचं कौतुक केलं आणि शाळेमध्ये चाललेल्या वेगवेगळ्या उपक्रमामुळे तिला हे करता आलं, हे आमच्याही लक्षात आलं.
चालले होते. माझ्या मागून चोर येत होते. त्यांनी माझा तोंड पकडला होता. त्यांनी सोडत नव्हते. ते म्हणाले की तू घरातल्यांना किंवा पोलिसांनी सांगितली तर सोडणार नाही. त्यानंतर ते माझा तोंड दाबून धरला होते. मी त्यांनासनी चावले व पोलीस आले. पोलीस चोरांचा शोध घेतला. CCTV कॅमेऱ्यामध्ये बघितला, तरीही चोर सापडले नाहीत. सगळ्या CCTVचा शोध घेतला तरीही चोर सापडले नाहीत.
ते सांगू नको बाकी.